कुठे ये
नमस्कार. आता आपण कोकणगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे आपले शेतकरी मित्रांच्या शेतात आलेलो आहोत. यांनी आपलं सॉईल केअर आणि सनगार्ड हे जे सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं प्रोडक्ट आहे, हे कोबी या पिकासाठी वापरलं होतं. तर आपण शेतकरी मित्रालाच विचारूया की तुम्हाला नेमका याचा काय फायदा झाला. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय सर?
हेमंत चंद्रभान मोरे.
बरं, तर मोरे सर, आता तुम्ही सॉईल केअर आणि सनगार्ड वापरले, आता किती दिवस झाले ड्रिंचिंग करून?
8 ते 10 दिवस झाले.
10 दिवस झाले.
हो.
बरोबर आहे. ह्या 10 दिवसामध्ये तुमच्या या कोबी पिकामध्ये आपण बघतोय की 10 दिवसापूर्वी आणि आता ह्या 10-12 दिवसानंतर काय तुम्हाला फरक जाणवतोय?
झाडाची ग्रोथ वाढली आणि मुळवा पूर्ण पसरलाय बेडवर.
हम्म, हम्म. मुळवा दाखवू शकतो का आपण आपल्या शेतकऱ्यांना?
हो. बघा ना तुम्ही कुठल्याही झाडापाशी बघा.
हम्म, हम्म.
हे बघा, थोडं झूम करायला लागलं सर.
म्हणजे इतके जबरदस्त जबरदस्त पांढऱ्या मुळ्या तयार झालेल्या आपण बघू शकतो. मग आजपर्यंत तुम्ही आता किती वर्षापासून कोबीची शेती करतात?
हा दुसरा टाइम आहे सर.
दुसरा टाईम आहे.
हो.
मग अशा पद्धतीच्या पांढऱ्या मुळ्या तुम्ही बघितल्या होत्या कधी?
नाही, अजून नव्हत्या बघितलं.
मग आता हे जे आपलं प्रोडक्ट आहे हे वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हां. हो, खूपच खूपच समाधानी.
आता आपले बाकीचे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सल्ला असेल तुमचं हे प्रोडक्ट त्यांनी वापरलं पाहिजे का?
मी हे प्रोडक्ट वापरलंच पाहिजे याचा सल्ला आवश्यक.
म्हणजे कमी खर्चामध्ये खूप जास्त उत्पन्न आपल्याला हे प्रोडक्ट देऊ शकतं.
हो हो,
कारण असं म्हटलं जातं की ज्या पिकाच्या पांढऱ्या मुळ्या निरोगी असतील आणि भरपूर प्रमाणात असतील तिथं आपला खर्च 25-30% कमी होतो.
कमी होतं.
बरोबर आहे.
हो.
आणि आता आपलं मिशनच आहे की शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे आणि त्याचं पीक चांगलं आलं पाहिजे.
आला पाहिजे.
ओके, धन्यवाद.